मालदीवने एक असा निर्णय घेतलाय ज्यामुळे चीनला मोठा झटका बसलाय. नेमकं मालदीवनं काय केलं? भारताला 28 बेटं देऊ केलीत म्हणजे नेमकं काय केलं? चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मोदी यांच्या लक्षद्वीप बेटाच्या दौऱ्यानंतर भारत आणि मालदीव यांच्यातील संबंध बिघडले होते, पण आता ते हळूहळू पूर्ववत होत आहेत. मालदीव सरकारने एक मोठा निर्णय घेतलाय ज्यामुळे चीनसाठी हा एक मोठा झटका मानला जातोय. मालदीवनं त्यांच्या 28 बेटांची जबाबदारी भारताकडे देण्याचा निर्णय घेतला. 28 बेटांवर पाणीपुरवठा आणि सीवरशी संबंधित योजनांची कामं आणि देखभालीची जबाबदारी भारताची असेल. मालदीवचे राष्ट्रपती मोहम्मद मोइजू यांनी स्वतः याची घोषणा सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर केली आणि एस जयशंकर तसेच खास करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे त्यांनी आभार मानले. मालदीवनं भारताला 28 बेटं दिलीत म्हणजे त्यांच्याकडे एकूण किती बेटे असतील याचा तुम्हाला प्रश्न पडला असेल. तर मालदीवमध्ये जवळपास 1190 बेटं आहेत. त्यातील 200 बेटावर लोक राहतात आणि 150 बेटांना पर्यटनासाठी विकसित करण्यात आलं आहे. या सगळ्यातून एक प्रश्न निर्माण होतो की 28 बेटांची साफसफाई करण्याचं काम भारताकडे का सोपवलं गेलं? तर याचं उत्तर असं, मालदीवमध्ये हॉटेल आणि रेस्टॉरंटना कचरा फेकण्यासाठी खूप कठोर नियम आहेत. हॉटेल आणि रेस्टॉरंटना कचरा वेगवेगळा करावा लागतो. घनकचरा थिलाफुशी बेटावर पाठवला जातो. कचरा योग्य पद्धतीनं लेबल आणि पॅक करण्याची जबाबदारी हॉटेल आणि रेस्टॉरंटची असते. आता थेलाफुशी बेटाचा काय विषय हे पण तुम्हाला सांगतो. मालदीवमधील थेलाफुशी बेट गार्बेज आयलँड म्हणून ओळखलं जातं. कचरा फेकण्यासाठी बेटाचा वापर होतो आणि हे बेट मालेपासून 7 किलोमीटर अंतरावर आहे. 1990च्या दशकात कचरा फेकण्यासाठी लँडफिल म्हणून ह्या बेटाचा विकास करण्यात आला. मालदीवला एवढं महत्त्व का? तर मालदीव हा छोटा देश असला तरी हिंद महासागरातील एक प्रमुख देश आहे. शेजाऱ्यांना प्रथम प्राधान्य हे भारताचं धोरण आहे. मालदीव भारताचा मोठा व्यापारी भागीदार आहे आणि त्याशिवाय मालदीवमधील पर्यटनात भारताचा मोठा वाटा आहे. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.